जून महिना निम्मा सरला तरी पेरण्या खोळंबलेल्या आहेत. फक्त आठ टक्केच पेरण्या झाल्याचं कळतंय. सर्वाधिक पेरण्या या पुणे विभागामध्ये झाल्यात. मान्सून सक्रिय झाल्यानं आता खरीप पिकांच्या पेरण्यांना वेग आल्याचं दिसतंय. तीन आठवडे एकाच ठिकाणी रेंगाळलेल्या मान्सूनचा प्रवास सुरू झाल्यानंतर विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसानं सर्वत्र हजेरी लावलेली आहे. परिणामी खरीप पिकांच्या पेरण्यांना वेग आलेला आहे. आतापर्यंत अकरा लाख सत्तर हजार हेक्टरवर पेरण्या झालेल्या आहेत. सरासरी क्षेत्राच्या हे प्रमाण आठ टक्के इतकं आहे. सर्वाधिक पेरण्या पुणे विभागात असून क्षेत्राच्या वीस टक्के झाल्या असून त्याखालोखाल कोल्हापूर विभागात पंधरा, लातूर व नाशिक विभागामध्ये प्रत्येकी बारा टक्के पेरण्या झालेल्या आहेत. कोकण, विदर्भ तसंच मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा असल्यानं पेरण्यांना अद्यापही वेग आला नाहीये.
Zee चोवीस तास.